हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवलं आपण कुरकुरीत असं चिकन फ्राय अगदी सोप्या पद्धतीनं आणि खायला पण एकदम टेस्टी. तर चला मग रेसिपी बघूया. त्यासाठी घेतलं तुम्ही इथं एक किलो चिकन. चिकन घेतल्यानंतर जे सॉफ्ट पार्ट होते तेच ठेवले मी आणि जे हाडकांचे पार्ट होते ते काढून वेगळे केले. त्याची मी भाजी बनवणार आणि इथं फक्त मी सॉफ्ट पार्टच घेतले आणि जे हाडकाचे होते ते वेगळे केले. नंतर घ्यायचं स्वच्छ पाण्याने धुवून, दोन पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचं. धुतल्यानंतर धुवून झाल्यानंतर चला इथं चिकन चिकनचं बॅटर तयार करून घेऊया. त्यासाठी घेतली मी कोथिंबीर, काही लसण, अद्रक आणि कांदा. तो मिक्सरला बारीक करून घ्यायचा, त्याची पेस्ट तयार करून घ्यायची. आणि इथं पेस्ट तयार करून घेतली होती मी. नंतर टाकायचं आपल्या चिकनमध्ये एक चमचा जी बी आपलं लसण अद्रक कांद्याची पेस्ट तयार केली होती ती टाकायची. नंतर हळद, थोडं लाल तिखट, नंतर चवीनुसार मीठ, नंतर टाकायचा टिक्का मसाला. टिक्का मसाला घातल्यानंतर टाकायचं अर्ध लिंबू, लिंबूचा रस. नंतर घालायचा असा आपली कोथिंबीर. व्यवस्थित मिक्स करायचं. बॅटर सर्व व्यवस्थित एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं. बॅटर व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यात पाणी घालायचं नाही. आणि इथं आपलं बॅटर रेडी झालं होतं. आणि आपण ठेवणार आहे वीस मिनटासाठी फ्रीजमध्ये. आपल्या चिकन बॅटरला व्यवस्थित मसाला लागेल. वीस मिनटानंतर चिकन मी काढून घेतलं फ्रीजमधून. आणि आता आपलं इथं चिकन बॅटर तयार झालं होतं कढाईमध्ये जाण्यासाठी. आणि इथं मी तेल पण तपायला ठेवलं होतं. आणि चला मग कडकडीत तेलामध्ये चिकन घालायचं. थोडं तेल माझं इथं तापलं नव्हतं आणि व्यवस्थित मग नंतर फ्राय करून घेतले. आणि सर्व असे चिकन फ्राय मी इथं कढाईमध्ये तळून घेतले.
छान असे कुरकुरीत आपली इथं चिकन फ्राय झाली होती. आणि आता पावसाळा चालू होता, त्यासाठी खरंच खूप छान लागतं आहे पावसाळ्यामध्ये. नंतर मी ते डेकोरेशन करून घेतलं तर कांदा आणि लिंबू आणि काकडीसोबत. आणि तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा, आम्ही तर केलंच आज. आणि नंतर मी उर्वरित चिकनची भाजी करून घेतली होती. चला या मग जेवायला. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.